कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजी अकस्मत मृत्यूची नोंद करण्यात आली परंतु ही अकस्मत मृत्यूची नोंद नसून तो एक प्रकारचा खून होता हे तब्बल चौदा महिन्यानंतर पोलिसांकडून उघड झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे अभिजित राजेंद्र सांबरे राहणार राजरत्न नगर सिडको नासिक याची अकस्मात मृत्यू झाल्याची नोंद कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली होती आणि त्याचा मृत्यू संशयास्पद झाला असल्याची त्याच्या नातेवाईकांचं देखील सांगणं होतं संशयाचा धागा हा आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळ याच्याकडे जात होता याची खात्री करण्याकरता नाशिक स्थानिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस कर्मचाऱ्यांनी प्रमोदला मोठ्या शिथाफीने अटक केले नाशिक पोलिसांच्या चौकशी अंती प्रमोदने अभिजितचा खून केल्याची कबुली दिली कबुलीमध्ये त्याने सांगितले की मयत अभिजित माझे यापूर्वीपासून पैशांचे व्यवहार होते त्यातून त्याचा वाद विकोपाला गेला होता त्यामुळे याने मयत इसम अभिजित डाव वाखलेला दिसून आला दिनांक सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी आर्थिक व्यवहार करिता यातील मयत हा येवला जिल्हा नाशिक येथे जाणार होता त्याने संशयित इसम प्रमोद रणमाळे यास देखील सदर ठिकाणी येण्याबाबत कळविले होते मयत अभिजित सांबरे याच्या दारू पिण्याच्या सवयीचा फायदा घेऊन रात्री नऊ वाजेच्या सुमारास त्यास दारूमधून ब्लड प्रेशर आणि झोपेच्या अतिरिक्त मात्रांमध्ये गोळ्या मिसळून त्यास दारू पाजली त्यातून मयत इसम नामे अभिजित सांबरे याची शारीरिक परिस्थिती गंभीर होत असताना त्यास त्यांनी बुलेट गाडीवर मागे बसवून येवला येथील संभाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्याने वैजापूर गावाजवळ कोपरगाव रस्त्याने घेऊन गेला मयत अभिजित शुद्ध हर हरपल्याचा अंदाज घेऊन गाडी थांबवून त्यास कोपरगाव रस्त्याच्या कडेला फेकून दिले आणि तो तिथून ओबारा झाल्याची कबुली आरोपी प्रमोद याने दिली त्या अनुषंगाने कोपरगाव पोलीस ठाण्यात प्रमोद जालिंदर रणमाळे यांच्या विरुद्ध दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भांडवी कलम तीनशे सात व तीनशे दोन प्रमाणे कट रचून खून केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस हे करत आहेत कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये साधारण चौदा महिन्यापूर्वी आकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती तर तो आकस्मात नसून खूनच असल्याचे उघड झालेले आहे प्रमोद जालिंदर रणमाळ यास ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा चौदा महिन्यानंतर खून उघड झालेला आहे त्या त्या अनुषंगाने आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडसंहिता तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे